जात पात धर्म न पाहता योग्य खेळाडूची निवड करा, गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांचे प्रतिपादन. अक्कलकोट तालुक्यातील क्रीडा शिक्षकांचा पावसाळी क्रीडा स्पर्धेसाठी फत्तेसिंह मैदानातील क्रीडा संकुल येथे बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी गटशिक्षणाधिकारी प्रशांत अरबाळे यांनी मार्गदर्शन केले. शिक्षकांनी खेळाडू घडवताना किंवा त्यांची निवड करताना जात पात धर्म या गोष्टींकडे लक्ष न देता योग्य खेळाडूची निवड करणे काळाची गरज असल्याचे सांगितले. या प्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी नरेंद्र पवार यांनी देखील मार्गदर्शन केले. शाळेसाठी शासनामार्फत अनेक योजना आहेत, त्याचा लाभ प्रत्येक शाळेने घेतला पाहिजे असे सांगत अक्कलकोट तालुका पुणे विभागात तिसरा क्रमांक असल्याचं असल्याचं सांगून सर्व क्रीडा शिक्षकांचे कौतुक केले. यावेळी या क्रीडा वर्षासाठी तालुका प्रमुख म्हणून उमेश नेवाळे यांचे पुनश्च निवड करण्यात आली, तर उपप्रमुख म्हणून रविकिरण इंगळे व प्रकाश सोनटक्के यांची निवड केली. क्रीडा समन्वयक म्हणून दत्तात्रय हिळी यांची निवड झाली व टेक्निकल ऑनलाईनची सर्व कामकाज पाहण्यासाठी इंडियन मॉडेल स्कूलचे श्री कृष्णा देशमुख यांची निवड केली. या प्रसंगी क्रीडा अधिकारी कार्यालयाकडून नदीम शेख, सत्येन जाधव, विस्तार अधिकारी माळप्पा पुजारी, अविनाश राठोड, गोविंद चव्हाण, बाबू पवार, एकनाथ मोसलगी, संजय बनसोडे यांच्यासह सर्व क्रीडा शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजयकुमार खोबरे यांनी केले, तर आभार दत्तात्रय हिळी यांनी मानले.